Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा 5 गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तुमच्या घरात घडत असतील तर समजून घ्या, देव आपल्यावर नाराज आहेत. कदाचित देवघरातून देव निघून सुद्धा गेले असतील. तर हो, हे ऐकायला थोडं धक्कादायक वाटेल, पण हे संकेत आपल्याला वेळेत समजले तर आपण आपल्या आयुष्यातील नकारात्मकता थांबवू शकतो. म्हणजेच आपल्या देवघरातील देवांना बाहेर जाण्यापासून थांबवू शकतो. त्यातील सर्वात महत्त्वाचा संकेत टीप नंबर 1, घरात न संपणारे वादविवाद आणि कलह म्हणजेच भांडणं. आपल्या घरात सतत कुणाशी तरी भांडण, गैरसमज, शंकाचक्र चालू असणं, प्रेम, संवाद आणि शांतीची जागा जर दुरावा घेत असेल तर समजून घ्या, घराची ऊर्जा कमकुवत होत चालली आहे किंवा झाली आहे. जिथे देव असतात तेथे सतत वाद होत नाहीत, सकारात्मक ऊर्जा तिथे असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवांचा आशीर्वाद असलेलं घर म्हणजे प्रेमाचं स्थान असतं. अत्यंत महत्त्वाचा दुसरा संकेत, अचानक वाढलेलं आजार आणि औषधावर अवलंबित असणं. घरात कुणीतरी सतत आजारी असणं, कोणतंही निदान त्या आजाराचं न लागणं, डॉक्टरांकडे धावपळ, हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून चैतन्य कमी झालं आहे याचं लक्षण असू शकतं. जर आपले देव आपल्या देवघरात असतील तर सकारात्मक ऊर्जा शरीरात टिकते आणि जेव्हा देव नाराज असतात म्हणजेच आपल्या देवघरात नसतात तेव्हा ही ऊर्जा निघून जाते. संकेत नंबर 3, देवघरातील दिवा सतत विझणे. जर तुम्ही दररोज तुमच्या देवापुढे किंवा देवघरात दिवा लावत असता आणि तो जर दिवा सतत विझत असेल किंवा तूप तेल असूनही दिवा पेटत नाही तर हे एक दृष्टीने घेतलं जाणारं गंभीर संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की देव आपल्यावर नाराज आहेत किंवा त्यांचं आपल्या घरातून जाणं देखील सुरू झालेलं आहे. संकेत नंबर 4, देवघरात कोमेजलेली फुलं किंवा सडलेले नैवेद्य. फुलं ताजीतवानी न राहणं, नैवेद्य लवकर खराब होणं हे फक्त निसर्गचक्र नाही तर कधीकधी ते आपल्या आध्यात्मिक दुर्लक्षाचं लक्षण असतं. देव असले की अन्न आणि फुलांना तेज मिळतं. हे लक्षण दुर्लक्ष करू नका. संकेत नंबर 5, स्वप्नामध्ये देवमूर्ती पडलेली किंवा देव गेलेलं दिसणं. जर तुम्हाला सतत असं स्वप्न पडत असेल की ज्यामध्ये देवाची मूर्ती खाली पडली आहे, ती भंगली आहे, फाटली आहे किंवा देव चालत निघून गेलेले आहेत, तर हे एक अतिशय गंभीर आध्यात्मिक संकेत आहे. स्वप्नामधून देव आपल्याला संदेश देत असतात आणि हा संदेश म्हणजे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. अत्यंत महत्त्वाची टीप, हे संकेत लक्षात घेतले तर तुम्ही वेळेत काही बदल करू शकता. त्यातील टीप नंबर 1, तुमचे देवघर नेहमी तुम्ही स्वच्छ ठेवा. मनातून रोज कृतज्ञता देवापाशी व्यक्त करा. साधं नामस्मरणही देवाला पुन्हा आपल्या घरात आणू शकता. तर देवापुढे तुम्ही थोडं का होईना नामस्मरण दिवसातून एकदा तरी देवापुढे बसून नक्की करा. एकदा का होईना देवासमोर बसून क्षमायाचना करा. देव आपलेच असतात, ते कधीच कायमचे रागावून राहत नाहीत. मित्रांनो, जर तुम्हाला हे संकेत उपयोगी वाटले व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, बहिणींसोबत शेअर नक्की करा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये जरूर लिहा. देव तुमच्या घरात, मनात आणि जीवनात सदैव राहो हीच प्रार्थना. जय श्रीराम, जय जगदंबा, हर हर महादेव, श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.